नमस्कार, तुम्ही पाहत आहात लोकशक्ती न्यूज 24. आज शिरूर कासार या ठिकाणी वेदनेला फुंकर माणुसकीची हे ब्रीदवाक्य घेऊन गेल्या 8 ते 9 वर्षापासून जी संस्था कार्यरत आहे ती म्हणजे एकता फाउंडेशन. आणि आज एकता फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीनं दहिवंडी येथे सातवे एकता मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि कवी बाळासाहेब कोठुळे यांची अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड या ठिकाणी एकताच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया आणि काही मत आपण त्यांचं या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी बाळासाहेब कोठुळे, एकता फाउंडेशन महाराष्ट्र राज्य शाखा शिरूर. गेल्या एक वर्षापासून मी या संस्थेबरोबर काम करताना सुरुवातीला मी अहमदनगर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर आता सातव्या एकताच्या या संमेलनामध्ये त्या संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत अनंत कराड सर, ज्येष्ठ साहित्यिक, यांनी माझ्याकडे या जिल्ह्याची म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्याची जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिलेली आहे. तर यापुढील काळामध्ये साहित्य क्षेत्रातील नवोदित लेखक, कवी या बरोबर समाजातील जे वेगवेगळ्या घटकातील सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देणारे जे घटक आहेत त्यांना बरोबर घेऊन काम करण्याची माझी मानसिकता आहे, माझी तयारी आहे. आणि एकता फाउंडेशनचा जो हा साहित्यिक परिवारातला जो ग्रुप आहे, अतिशय सुंदर असं काम या ग्रुपचं आहे. आणि त्याबरोबर पाथर्डी तालुका असेल, शेवगाव तालुका असेल, नेवासा तालुका असेल आणि उर्वरित जे अहमदनगर जिल्ह्यातील किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातील जे सगळे तालुके आहेत त्या प्रत्येक ठिकाणी शाखा निर्मितीचं जे स्वप्न आहे सरांचं, तर ते येत्या एका वर्षामध्ये पूर्ण करण्याचा संकल्प या निमित्ताने मी करतो. आणि निश्चित प्रकारे पाथर्डी शाखेची निर्मिती झालेली आहे. एक 8 दिवसामध्ये शेवगाव शाखेची निर्मिती सुद्धा लवकरच होणार आहे. आणि उर्वरित जे बाकीचे तालुके आहेत त्यामध्ये नेवासा असेल, राहुरी असेल, यांचे सुद्धा आपण लवकरच शाखेची निर्मिती करून एकता फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातल्या वंचित घटकांना न्याय देण्यासाठी ही संस्था जे काम करते तर ते काम आपण लवकरच या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत.
एकता फाउंडेशन महाराष्ट्र राज्य ही जी संस्था आहे ही साहित्यिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये अग्रेसर म्हणून ही संस्था आहे. आणि गेल्या 7 ते 8 वर्षापासून ही संस्था अतिशय जोमाने कार्य करत आहे. महाराष्ट्रभर या एकता फाउंडेशनच्या जे काही शाखा आहेत त्यांचा विस्तार होत चाललेला आहे आणि प्रतिनिधी सर्व एकताचे सदस्य देखील तेवढ्याच सक्रियतेने यामध्ये उतरून कार्य करत आहेत. आज आपल्यासोबत एकता फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष कविवर्य आनंदजी कराड आपल्यासोबत आहेत. या सर्व गोष्टीचा आढावा घेऊन किंवा हे जे संमेलन आहे या संमेलनामध्ये हे जे काही साहित्यिक वर्ग आहे किंवा कवी आहेत किंवा विद्यार्थ्यांसाठी जे काही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम वगैरे ठेवले आहेत, तर या सगळ्या गोष्टींच्या अनुभव आणि इतरांसाठी जे काही करतायत त्याबद्दल त्यांच्या काही आपण थोड्याशा प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, या संमेलनामध्ये गेल्या सकाळपासून आपण विविध कार्यक्रम म्हणजे उद्घाटनापासून तर लेखक आपल्या भेटीला किंवा शेवटचं जे कवी संमेलन वगैरे झालंय, हा जो सकाळपर्यंतचा जो काही कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये आपण सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहात. काय वाटलं तुम्हाला सकाळपासून या अनुभवामध्ये?
हे पहा, आपण ज्या हेतून हे कार्य गेल्या 9-10 वर्षापासून करत आहोत, तर तो हेतू आता आता कुठे काहीतरी सफल होतो की काय असं मला वाटायला लागलेले आहे. ही एक समाधानाची बाब आहे. मी सकाळी माझ्या प्रास्ताविकामध्ये सुद्धा सगळ्यांना सांगितलं की आपण समाजामधील जे वंचित आणि दुर्बल, मग आता हे तुम्ही वेगळ्या अर्थानं न घेता साहित्याच्या दृष्टीनं जे वंचित असतील, जे दुर्लक्षिले गेलेले घटक असतील, यांना आपण या माध्यमातून स्टेज देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्याबरोबर ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या मुलांमध्ये शाळेमध्ये एक पोटेन्शियल आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची वृत्ती आहे, उर्मी आहे आणि त्यांना ते स्टेज भेटत नाही, तर एकताच्या माध्यमातून आपण ते त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि आता संध्याकाळचा आपला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जर तुम्ही लोकांनी ते पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. दिवसभरात तर तुम्ही पाहिलेलंच आहे, मुलं आपल्याला छान प्रतिसाद देतात. महाराष्ट्राची लोकधारा म्हणून जो मगाशी कार्यक्रम झाला, तर मंडपातला प्रत्येक मुलगा आणि मुलगी हे अक्षरशः बेधुंद होऊन नाचत होते, आनंद लुटत होते. आणि हा एकताचा उद्देश आहे. सर्वांनी एकमेकांना आनंद द्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर साहित्यिक पद्धतीनं वाटचाल करताना कुणाचाही द्वेष न करता एकमेकांना प्रेमानं जवळ घेऊन, एकमेकांच्या चुका समजून घेऊन आणि सर्वांना सोबत घेऊन आपल्याला सर्वांना पुढे जायचं आहे. हे एकताचं ब्रीद वाक्य आपण जर लक्षात घेतलं, वेदनेला फुंकर माणुसकीची, तर ह्या वेदना आपण जागेवर थांबवून त्यांना काही आनंद देता येईल का, हे आपण प्रयत्न करतो. आणि तुम्ही सगळी मंडळी आज इथं जी सगळे स्टेजवर उपस्थित आहेत, हे यांच्याच बरोबर आणखीन आपल्याला खूप लोक सहकार्य करतात. भविष्यात आपल्याला कधीतरी तुमच्या बरोबर त्यांची भेट मी घडवून आणेल आणि आपण सर्वजण सहकार्य करता त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद.